नमस्कार मित्रांनो, चाळीस वर्षाची सोबत संपली. नांदणी गावातील महादेवी हत्तीच्या नेण्यामागची संपूर्ण कहाणी. अखेर भावनेपेक्षा पैसा मोठा ठरला. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti चॅनल. नांदणी गाव कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील एक छोटंसं गाव, जिथे गेल्या चाळीस वर्षापासून एक हत्तीनी म्हणजेच महादेवी उर्फ माधुरी ही गावकऱ्यांच्या आणि जैन समाजाच्या हृदयात स्थान मिळवून होती. ती केवळ प्राणी नव्हती, तर नांदणी मराठींची स्नेह, धार्मिक प्रतीक आणि गावांच्या सांस्कृतिक वारशाचा अविभाज्य भाग होती. पण काळाने आणि कायद्याने तिच्यावर एक असा निर्णय लादला ज्याने गावकऱ्यांचे हृदय तुटले, डोळ्यात अश्रू ताणले आणि महादेवीच्या डोळ्यातही पाणी आलं. ही कहाणी आहे त्या महादेवीची, जी आता आपल्या प्रिय माणसांपासून दूर अंबानीच्या गुजरातमधील वनतारा या खाजगी प्राणी संवर्धन केंद्रात पाठवली गेली. ही कहाणी आहे प्रेम, परंपरा आणि आधुनिक काळातील कटू वास्तवाची. सुरुवातीला बघणार आहोत आपण मठाची स्नेही आणि गावाची शान. नांदणी गावातील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ हा महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील जैन समाजाच्या सातशे अठ्ठेचाळीस गावांचा केंद्रबिंदू आहे. या मठांचा इतिहास शतकानुशतके जुना आहे. याच मठात गेल्या अनेक दशकापासून परंपरेनुसार हत्ती पाळण्याची प्रथा आहे. महादेवी ही त्या परंपरेची जिवंत प्रतिनिधी होती. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून ती मठात राहत होती. मठाचे मठाधिपती स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी तिला पोटाच्या मुलाप्रमाणे वाढवलं, सांभाळलं. तिच्या शिस्तबद्ध वर्तनामुळे ती मठाची स्नेही म्हणून ओळखली जाऊ लागली. महादेवी केवळ एक हत्ती नव्हे, तर ती नांदणीच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचा अविभाज्य भाग होती. पंचकल्याण पूजा, जैन धार्मिक सोहळे, मिरवणुका यामध्ये ती सहभागी असे. तिच्या शांत आणि शिस्तबद्ध स्वभावामुळे ती गावकऱ्यांच्या हृदयात घर करून गेली. आचार्य शिवबुद्ध सागर महाराजांनी तिच्या सेवेचे आणि शिस्तबद्ध वर्तनाचे कौतुक केले होते. ती गावाची शान होती. जणू काही गावकऱ्यांच्या प्रत्येक घरांची ती लाडकी लेक होती. मग सेकंड जो मुद्दा आहे तो असा आहे की वनतारा आणि कायदेशीरची लढाई, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पण या सुंदर नात्याला एक उद्योग समूहाच्या हट्टाने आणि कायद्याच्या कचाट्यात अडकलं. अंबानीच्या वनतारा हत्ती संवर्धन केंद्राने महादेवीवर दावा केला. मठाने तिला देण्यास स्पष्ट नकार दिला, कारण ती केवळ एक प्राणी नव्हती, तर मठाच्या आणि गावाचा आत्मा होती. पण वनतारा ट्रस्टने पेटाच्या साहाय्याने कायदेशीर लढाई सुरू केली. त्यांनी मठावर वन विभागाची परवानगी न घेता महादेवीला मिरवणूक सहभागी केल्याचा आरोप केला.
याच आधारावर मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आणि उच्च न्यायालयाने महादेवीला वनतारा केंद्रात पाठवण्याचे आदेश दिले. मठाने हा निर्णय मान्य केला नाही आणि सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. गावकऱ्यांनीही या निर्णयाविरोधात विराट मूक मोर्चा काढला, निषेध व्यक्त केला. पण अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने मठाची याचिका फेटाळून मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. हा निकाल गावकऱ्यांसाठी आणि मठासाठी धक्कादायक होता. माजी खासदार राजू शेट्टी यांनी या निर्णयाला एक बडा उद्योगपतीच्या बालहट्टाला समाजाच्या भावनावर कुरघोडी असे बोलले. मग तिसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की भावनिक निरोप. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येताच वनतारा केंद्राची टीम आणि वन विभागाचे अधिकारी नंदनीत दाखल झाले. त्यांनी ॲनिमल्स ॲम्ब्युलन्ससह महादेवीला नेण्याची तयारी सुरू केली. पण हा निरोपाचा क्षण गावकऱ्यांसाठी आणि मठासाठी अत्यंत भावनिक होता. मठाधिपती जिनसेन भट्टारक महास्वामी यांनी स्वतः महादेवीला हार अर्पण करून निरोप दिला. त्यांचे डोळे अश्रूने भरले आणि उपस्थितींचे अश्रू अनावरण झाले. विशेष म्हणजे महादेवीच्या डोळ्यातूनही पाणी वाहत होते. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर अत्यंत व्हायरल झाला आहे. गावकऱ्यांनी मिरवणुकीने महादेवीला निरोप दिला, पण या मिरवणुकीला गालबोट लागले. काही तरुणांनी पोलिसांच्या गाड्यावर दगडफेक केली, घोषणाबाजी केली. परिस्थिती तणावपूर्ण बनली आणि पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. अखेर रात्री सव्वा बारा वाजता महादेवीला ॲनिमल्स ॲम्ब्युलन्समधून गुजरातच्या दिशेने रवाना करण्यात आले. मग भावना विरुद्ध पैसा, कोण जिंकलं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महादेवीच्या या कथेने एक गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. भावना आणि प्रेम यांच्यापुढे पैसा आणि सत्ता किती काळ जिंकत राहणार? माजी खासदार राजू शेट्टी यांनी हा निर्णय समाजाच्या भावनांना पायदळी तुडवणारा असल्याचं म्हटलं आहे. गावकऱ्यांचा आणि मठांचा विरोध असूनही एका उद्योग समूहाच्या हट्टापुढे आणि कायदेशीर यंत्रणेपुढे त्यांचा निभाव लागला नाही. महादेवी आता तिच्या प्रिय माणसांपासून दूर एक नव्या ठिकाणी असेल, पण तिथे तिला त्या मठातील प्रेम, गावकऱ्यांचा लळा आणि धार्मिक सोहळ्यामधील तिची भूमिका मिळेल का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. मग महादेवीचं भविष्य काय याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महादेवी आता वनतारा केंद्रात आहेत. तिथे तिला उत्तम सुविधा मिळतील असे सांगितले जाते, पण सुविधा आणि प्रेम यात फरक आहे. नंदनीच्या मठात तिला मिळणारे प्रेम, तिची धार्मिक कार्यातील भूमिका, गावकऱ्यांचा लळा हे तिला वनतारा केंद्रात मिळेल का, हा प्रश्न गावकऱ्यांच्या मनात कायम आहे. मठाधिपती जिनसेन भट्टारक यांनी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य असल्याचा सांगितलं, पण त्यांच्या डोळ्यातले अश्रू आणि गावकऱ्यांच्या हृदयातील वेदना ही या निर्णयाची किंमत दर्शवते. महादेवीच्या निरोपाने नंदनी गावात एक पोफळी निर्माण झाली आहे, जी कदाचित कधीच भरून निघणार नाही. महादेवीची कथा ही केवळ एका हत्तीची कथा नाही, तर ती प्रेम, परंपरा आणि आधुनिक काळातील कटू वास्तवाची कथा आहे. ही कथा आपल्याला विचार करायला भाग पाडते की प्राण्यांचे हक्क आणि माणसांच्या भावना याचा समतोल कसा साधायचा? पैसा आणि सत्ता यापुढे भावनांचा पराभव होत राहणार का? महादेवी आता वनतारा केंद्रात असेल, पण तिचे हृदय आणि नांदणी गावाचे हृदय कायम एकमेकांशी जोडले राहतील. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि गावकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू यांची साक्ष देतात. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.